खरेदी विक्री संघ नांदगाव खंडेश्वर अंतर्गत नाफेड तूर खरेदी केंद्राचा शुभारंभ नांदगाव खंडेश्वर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणात करण्यात आला. सोमवारपासून नांदगाव खंडेश्वर येथे तूर खरेदी केंद्र सुरू झाले असून याचा शुभारंभ माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या अध्यक्षतेखाली शेतकरी संजय जेवडे यांच्या तुरीची खरेदी करून करण्यात आला. संजय जेवडे यांचा सत्कार शाल श्रीफळ देऊन माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांनी केला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खरेदी विक्री संचालक मंडळ अध्यक्ष बंडू पाटेकर व संचालक विलास बोरकर, नीता सावदे व सचिन रिठे, माजी नगराध्यक्ष अक्षय पारसकर, काँग्रेस शहर अध्यक्ष अमोल धवसे, आशिष चव्हाळे, शिवाजी चव्हाण, सुनील शिरभाते, देवेंद्र सव्वालाखे, नितीन इंगोले, रशीद भाई, विक्रम झाडे, राजू जाधव व इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.